उन्हाळा सुरू झाल्यानं उकाडा वाढत चाललाय. त्यामुळे दुपारच्या वेळेत बाहेर पडायचं म्हटलं तर नकोसं वाटतं. पण तुम्ही आता कडाक्याच्या उन्हातही बिनधास्त फिरू शकता, कारण अशी एक छत्री उपलब्ध झाली आहे की त्या छत्रीमुळं ऊन लागत नाही आणि थंडावाही जाणवतो. कशी आहे छत्री, चला पाहूयात ते कसं करतात.
उन्हाळा सुरू झालाय, त्यामुळं आता उकाडा देखील वाढू लागलाय. उन्हातून बाहेर फिरायचं म्हटलं तर घामाच्या धारा वाहतात. त्यामुळं उन्हातून फिरण्यासाठी एक आगळी वेगळी छत्री उपलब्ध करण्यात आली आहे. summer सीझन AC छत्री असं या छत्रीला नाव देण्यात आलंय. आता बघा, या छत्रीमध्ये छोटासा पंखा लावण्यात आलाय. पंख्याच्या खाली एक जाळीही लावण्यात आली आहे आणि या जाळीमुळं थंडावा जाणवतो. एकदा ही छत्री चार्जिंग केली की 2 ते 3 तास चार्जिंग चालते. त्यामुळं उन्हाळ्यात उन्हातून फिरायचं असेल तर या छत्रीचा तुम्ही वापर करू शकता. बाजारात ही छत्री उपलब्ध आहे. 1000 रुपयांपासून या छत्रीची किंमत आहे. त्यामुळे ही छत्री तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये देखील उपलब्ध असेल तर घेऊ शकता. उन्हात चालताना या छत्रीमुळं थंडावा जाणवतो, त्यामुळं आपल्याला त्रासही होणार नाही. Bureau report, Saam TV.